नमस्कार मित्रो हो, राज्यातील युवकांसाठी ladka bhau yojana अर्थात मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू करण्यात येईल अशा प्रकारची घोषणा विधानसभेमध्ये मुख्यमंत्र्यांनी केलेली होती. आता या संदर्भात मित्रो शासनाने शासन निर्णय देखील निर्गमित केलेला आहे. तर या शासन निर्णयाच्या माध्यमातून आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत की या योजनेसाठी नेमकी पात्रता काय लागणार आहे, अटी शर्ती काय आहेत आणि कोणत्या युवकांना दरमहा 10,000 रुपये विद्यावेतन दिलं जाणार आहे. तर चला याविषयीची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्र पाहूयात ladka bhau yojana अर्थात मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसंदर्भातील सविस्तर अशी माहिती. मित्र हो, महाराष्ट्रातील युवकांसाठी हा महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या अंमलबजावणीस मान्यता देण्याबाबत 9 जुलै 2024 रोजी शासनाने हा शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. तर मित्रो हो, या योजनेचा लाभ नेमका कुणाला मिळणार आहे, या योजनेअंतर्गत 10,000 रुपये दर महिना वेतन जे दिलं जाणार आहे ते नेमकं कुणाला दिलं जाणार आहे आपण या ठिकाणी पाहू शकता. राज्यातील युवकांना त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन त्यांची नोकरी मिळण्याची क्षमता वाढवण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सन 2024-25 या आर्थिक वर्षापासून सुरू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. मित्रो हो, महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्य विभाग आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्यामार्फत संयुक्तपणे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना राबवली जाणार आहे. या उपक्रमाअंतर्गत तयार केलेल्या संकेतस्थळाच्या माध्यमातून रोजगार इच्छुक उमेदवार आणि रोजगार उपलब्ध करून देणारे उद्योजक जोडले जातील. रोजगार इच्छुक उमेदवारांना प्रत्यक्ष कामाचा अनुभव प्रशिक्षणातून मिळून त्यांची क्षमता वाढ होईल. तसेच उद्योजकांना त्यांच्या उद्योगासाठी आवश्यक असणारे मनुष्यबळ कार्यप्रशिक्षण योजनेद्वारे उपलब्ध करून देण्यात येतील. रोजगार इच्छुक उमेदवार आणि प्रशिक्षण देऊ इच्छिणारे उद्योजक विभागाचे संकेतस्थळावर सुलभतेने नोंदणी करतील. तर अशा पद्धतीने मित्रो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचं हे थोडक्यात स्वरूप आहे. आता यामध्ये या उपक्रमाअंतर्गत या योजनेकरिता विभागाच्या संकेतस्थळावर आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यात येतील. योजनेचे कामकाज उदाहरणार्थ उमेदवारांची नोंदणी असेल, आस्थापनांची नोंदणी, कार्यप्रशिक्षण व्यवसाय नोंदणी, उपस्थित नोंदवणे, विद्यावेतन अदा करणे, प्रशिक्षण रुजू व समाप्ती अहवाल, अनुभव प्रमाणपत्र इत्यादी बाबी ऑनलाईन पद्धतीने करण्यात येतील. यासाठी आवश्यक सुविधा निर्माण करण्याची जबाबदारी ही आता आयुक्त कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता यांची राहणार आहे. मित्रो हो, 12वी, ITI, पदविका, पदवी व पदव्युत्तर शैक्षणिक पात्रता धारण केलेले रोजगार इच्छुक उमेदवार ऑनलाईन नोंदणी करतील. तर यासाठी मित्रो आपल्याला ऑनलाईन नोंदणी करावी लागणार आहे. त्याचबरोबर लघु आणि मध्यम व मोठे उद्योग, स्टार्टअप, सहकारी संस्था, शासकीय, निमशासकीय आस्थापना किंवा महामंडळ, सामाजिक संस्था, कंपनी कायदा 2013 मधील सेक्शन 8 आणि विविध आस्थापना इत्यादी यांना आवश्यक असलेल्या मनुष्यबळांची मागणी विभागाच्या संकेतस्थळावर ते देखील ऑनलाईन पद्धतीने नोंदवतील. किमान 20 रोजगार देणाऱ्या आस्थापना व कार्यप्रशिक्षणांसाठी सहभागी होण्यासाठी पात्र असतील. या आस्थापना किंवा उद्योगांमध्ये सध्याच्या मनुष्यबळावर आधारित सुमारे 10 लाख कार्यप्रशिक्षणाच्या संधी देखील प्रत्येक आर्थिक वर्षात या योजनेच्या माध्यमातून उपलब्ध होतील. या योजनेअंतर्गत पात्र आस्थापना उद्योग यांची यादी देखील परिशिष्ट अ मध्ये मित्र हो नमूद करण्यात आलेली आहे. त्यानंतर मित्र आता सदर योजनेकरिता उमेदवाराची पात्रता नेमकी काय आहे, तर पात्रता खालीलप्रमाणे या ठिकाणी दिलेली आहे. त्यामध्ये नंबर 1 आहे, उमेदवाराचे किमान वय हे 18 व कमाल 35 वर्षे असावे. उमेदवाराची किमान शैक्षणिक पात्रता 12वी पास किंवा ITI किंवा पदविका किंवा पदवी किंवा पदव्युत्तर असावी. मात्र शिक्षण चालू असलेले उमेदवार या योजनेत सहभाग पात्र असणार नाहीत. त्यानंतर उमेदवार हा महाराष्ट्राचा रहिवासी असावा. नंबर 4, उमेदवाराची आधार नोंदणी असावी. नंबर 5, उमेदवाराचे बँक खाते आधार संलग्न असावे. नंबर 6, उमेदवाराचे कौशल्य रोजगार उद्योजकता आयुक्ताच्या संकेतस्थळावर नोंदणी करून रोजगार नोंदणी क्रमांक प्राप्त केलेला असावा. त्यानंतर सदर योजनेकरिता आस्थापना किंवा उद्योगासाठीची पात्रता देखील या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे आस्थापना किंवा उद्योग महाराष्ट्र राज्यात कार्यरत असावा. आस्थापना किंवा उद्योगाची स्थापना ही 3 वर्षापूर्वीची असावी. अशा प्रकारच्या उद्योग व आस्थापनांसाठीच्या पात्रता आहेत. त्यानंतर मित्रो, या योजनेअंतर्गत राज्यातील उद्योगामध्ये रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी खालीलप्रमाणे कार्यप्रशिक्षण कार्यक्रम देखील राबवला जाईल. त्याचे स्वरूप देखील या ठिकाणी देण्यात आलेले आहे. या योजनेत सहभागी होण्यासाठी उमेदवाराने कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या या योजनेसाठीच्या संकेतस्थळावर नोंदणी करणं आवश्यक आहे, तरच तुम्हाला या मुख्यमंत्री युवा कौशल्य प्रशिक्षण योजनेचा लाभ मिळेल. त्यानंतर आस्थापना किंवा उद्योग किंवा महामंडळामार्फत विना अनुभवी रोजगार इच्छुक पात्र उमेदवारांना आस्थापना किंवा उद्योग किंवा महामंडळ यामध्ये प्रत्यक्ष कार्यप्रशिक्षण देण्यात येईल. या योजनेअंतर्गत उमेदवारांना प्रशिक्षण कालावधीत कार्यप्रशिक्षणाद्वारे कुशल किंवा अर्धकुशल प्रकाराचे प्रत्यक्ष प्रशिक्षण देणे अपेक्षित आहे. सदर कार्यप्रशिक्षणाचा कालावधी 6 महिने असेल. सदरच्या 6 महिन्याच्या कालावधीसाठी उमेदवारांना या योजनेअंतर्गत शासनामार्फत विद्यावेतन देण्यात येणार आहे. आता हे विद्यावेतन नेमकं किती देण्यात येणार आहे, कशा पद्धतीने या ठिकाणी खाली देण्यात आलेलं आहे, ते देखील आपण पाहणार आहोत. तर प्रशिक्षण पूर्ण केलेल्या उमेदवारांचा संबंधित आस्थापनेकडून प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण केल्याचे विहित नमुन्यातील प्रमाणपत्र देखील देण्यात येईल. या योजनेच्या प्रशिक्षणानंतर प्रशिक्षण पूर्ण केलेले उमेदवार संबंधित उद्योग किंवा आस्थापना यांना योग्य वाटल्यास व उमेदवाराची इच्छुकता असल्यास त्यांना रोजगार देण्याच्या दृष्टीने संबंधित आस्थापना निर्णय घेऊ शकतील. या योजनेअंतर्गत प्रशिक्षण घेत असलेल्या उमेदवारांना किमान वेतन कायदा, राज्य कामगार विमा कायदा, कामगार भविष्य निर्वाह निधी कायदा, कामगार नुकसान भरपाई कायदा व औद्योगिक विवाद कायदा लागू राहणार नाही. या कार्यप्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थींना त्यांच्या शैक्षणिक अर्हतेप्रमाणे शासनामार्फत विद्यावेतन दिले जाईल. सदर विद्यावेतनाचे विवरण खालीलप्रमाणे आहे. तर शासनातर्फे जे विद्यावेतन दिलं जाणार आहे ते कशा पद्धतीने दिलं जाणार आहे पहा. तर 12वी पास जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना प्रतिमहा 6,000 रुपये विद्यावेतन दिलं जाणार आहे. तर ITI किंवा पदविका पास विद्यार्थ्यांना 8,000 रुपये प्रतिमहा विद्यावेतन शासनातर्फे दिलं जाणार आहे. तर पदवीधर किंवा पदव्युत्तर शैक्षणिक अर्हता धारण केलेल्या विद्यार्थ्यांना 10,000 रुपये प्रतिमहा विद्यावेतन शासनातर्फे दिलं जाणार आहे. या योजनेतून उपरोक्त तक्त्यात नमूद दरमहा विद्यावेतन रक्कम शासनाद्वारे प्रशिक्षणार्थ्यांना अदा करण्यात येईल. प्रशिक्षणादरम्यान प्रशिक्षणार्थींची दैनिक हजेरी संबंधित आस्थापना किंवा उद्योग ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येईल. सदर ऑनलाईन उपस्थितीच्या आधारे प्रशिक्षणार्थीचे विद्यावेतन प्रशिक्षणार्थीच्या थेट बँक खात्यात म्हणजे DBT अंतर्गत ऑनलाईन पद्धतीने दरमहा अदा करण्यात येईल. विद्यावेतनामध्ये संबंधित उद्योजकामार्फत जाहीर केलेली सुट्टी व अनुज्ञेय रजा याचा अंतर्भाव राहील. उद्योजक उमेदवारांना सदर विद्यावेतन व्यतिरिक्त अधिकचे विद्यावेतन देऊ इच्छित असेल तर सदरची वाढीव रक्कम उमेदवारांना अतिरिक्त स्वरूपात देऊ शकेल. या योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थी महिन्यातून 10 दिवस अथवा त्यापेक्षा जास्त दिवस गैरहजर असाल तर संबंधित प्रशिक्षणार्थीस त्या महिन्याचे विद्यावेतन अनुज्ञेय राहणार नाही. प्रशिक्षणार्थीने वरील अटींची पूर्तता केली असली परंतु सदर प्रशिक्षणार्थी प्रशिक्षणाच्या पहिल्याच महिन्यात प्रशिक्षण सोडून गेल्यास अशा प्रशिक्षणार्थी विद्यावेतनास पात्र राहणार नाही. या योजनेचा दर 2 वर्षांनी आढावा घेऊन आवश्यकता असल्यास योजनेत सुधारणा करण्याबाबतचा निर्णय घेण्यात येईल. या योजनेच्या दरम्यान प्रशिक्षणार्थीस कायम किंवा नियमित स्वरूपाचा रोजगार अथवा स्वयंरोजगार व प्राप्त झाल्यास अथवा प्रशिक्षण सोडून गेल्यास अथवा अनधिकृत गैरहजर राहिल्यास या योजनेअंतर्गत प्रशिक्षण व त्या अनुषंगाने विद्यावेतन घेण्यासाठी पात्र राहणार नाही. या योजनेअंतर्गत शिकाऊ उमेदवार पूर्ण केलेले व करीत असलेल्या उमेदवार पात्र राहणार नाहीत. एका उमेदवारास या योजनेचा लाभ एकदाच घेता येईल. या योजनेसाठी मित्र हो राज्यस्तरीय संनियंत्रण समिती मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन देखील करण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे मित्र हो मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना राबवण्यासाठी आता शासनाने मंजुरी दिलेली आहे. या संदर्भातील हा महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय होता.
हा शासन निर्णय आपल्याला सविस्तर आणखी जाणून घ्यायचा असेल तर www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावरती आपण हा सविस्तर शासन निर्णय आणखी पाहू शकता. मित्रो, ही होती मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसंदर्भातील थोडक्यात आणि महत्त्वाची अशी माहिती. ही माहिती, ही अपडेट आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका, म्हणजे ते देखील या योजनेचा लाभ घेऊ शकतील. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.